महाराष्ट्र वीज नियामक आयोगाच्या म्हणजेच MERC वीज दरवाढीच्या निर्णयामुळे CHANDRAPURमधल्या उद्योजक, व्यापारी आणि सौर ऊर्जा प्रकल्पधारकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये MERCच्या 25 जून 2025 रोजीच्या दरवाढीचा निर्णय तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आणि ह्या मागणीमुळे वीज खर्च प्रचंड वाढलाय, व्यवसाय आणि उद्योग चालवणं कठीण झाल्याचं उद्योजकांनी स्पष्ट केलंय आणि त्यामुळे राज्यामध्ये नवीन गुंतवणूक सुद्धा धोक्यात आली आहे असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. सौर प्रकल्पांबाबत बोलताना त्यांनी सांगितलंय की रात्रकालीन बँकिंग सेवा बंद करण्यात आली आहे, त्यामुळे हे प्रकल्प आर्थिक अडचणीत आले. मुख्यमंत्र्यांनी वीज बिलामध्ये 10% कपात होईल असंही जाहीर केलेलं होतं, पण प्रत्यक्षात जुलैपासून वीज बिल वाढलेलं आहे असा आरोपही यावेळी करण्यात आलाय. या उद्योजकांनी मागणी केली आहे की MERCचा 25 जूनचा निर्णय रद्द करून 28 मार्च 2025चा जुना दर आदेश पुन्हा लागू करावा. या संदर्भात माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार, आमदार बंटी बांगडिया, आमदार विजय वडेट्टीवार यांच्यासह अनेक कुटुंबियांना, लोकप्रतिनिधींना निवेदन देण्यात आलंय आणि ही माहिती MIDC अध्यक्ष मधुसूदन रुंगटा आणि इतर उद्योजकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
MERC म्हणजे महाराष्ट्र वीज नियामक आयोग यांनी फरवरीमध्ये MSEBकडे पिटिशन मागितली होती त्यांच्या 5 वर्षासाठी फिफ्थ इयर ॲक्शन प्लॅनला मंजुरी देण्यासाठी. त्या पिटिशनमध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी पब्लिक हिअरिंग घेतलेल्या होत्या. त्या पब्लिक हिअरिंगच्या अनुषंगामध्ये 4000 ऑब्जेक्शन त्याच्यात आलं होतं आणि त्या पब्लिक हिअरिंगच्या अगेन्स्टमध्ये त्यांनी 28 मार्च 2025ला त्याचा आदेश जाहीर केला. तो ॲक्च्युली welcome आदेश होता, पण 3 ते 4 दिवसातच MSEBने त्याच्यावर स्थगिती आणली की काही गणिती चुका आमच्या झालेल्या आहे, त्याच्यामुळे आम्ही रिवाईज पिटिशन त्याच्यावर जाहीर करतो ते. तर रिवाईज पिटिशनमध्ये त्यांनी जाहीर केली, त्या पिटिशनमध्ये त्यांनी कोणतीच हिअरिंग घेतली नाही. कोणतीच हिअरिंग न घेता त्यांनी 25 जून 2025ला एक वेगळा आदेश काढला, जो आदेश 28 मार्चच्या आदेशला वेगळा आदेश होता. त्या आदेशमध्ये त्यांनी दिशाभूल केली, लोकांना सांगितलं की 10% वीज दर कमी होईल, तर ते वीज दर कमी न होता खूप काही वाढून आलेले आहे. त्याच्यामध्ये सोलरमध्ये सुद्धा त्यांनी आता भरपूर काही बदल केलेले आहे. पहिले सोलरमध्ये 10 किलोवॅटच्या वरचे जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी फक्त 6 ते 10 हा जो वेळ काळ होता याच्यासाठी तुम्हाला बिल भरावं लागले. ते आता त्यांनी वाढवून आता संध्याकाळी 5 ते रात्रीचे 12 वाजेपर्यंत जे त्यांच्या वीज वापर होईल त्याच्यासाठी त्यांना बिल भरावं लागेल. आणि सोलरचे आर त्यांनी आता टोटल गृहीत धरून ठेवले आहे, म्हणजे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत तुम्ही तुम्हाला सोलरचा वापर करता येईल. आणि बँकिंग आवर सुद्धा बंद केले. म्हणजे कसं आहे की सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत तुम्ही जे सोलर वापर कराल आणि तो तुम्ही एक्सपोर्ट जर कराल ते तुम्हाला त्याच वेळेस तुम्हाला वापरावं लागेल. मागणी आमची अशी आहे की हा जो तुम्ही 28 मार्चला जो जो नियम काढला होता त्याला पूर्ववत पुन्हा लागू केला पाहिजे आहे. 25 जूनला तुम्ही नवीन जो नियम काढला आहे तो नियम तुम्ही पब्लिकनं हिअरिंग घेता संविधानच्या विरोधात आहे, त्याला तुम्ही स्थगिती दिली पाहिजे आणि 28 मार्चचा जो नियम तुम्ही काढलेला होता MERCनी तो पूर्ववत लागू केला पाहिजे आहे.
थोड़ा सा विस्तार से बताइए.
हमारा विषय था जो अभी महाराष्ट्र शासन ने बिजली के दरें बढ़ाई है और MERC ने पहले कहा था कि बिजली के दरें कम हो गई है. बाद में CM ने कहा कि MERC ने कहा है कि हमारी कुछ गलतियां हुई, उसमें सोलार बाकी के सब बिजली दरें बढ़ा दी गई है. उससे पूरी आम जनता प्रभावित हुई है और हम कहीं भी प्रतिस्पर्धा में भारत में टिक नहीं सकते और उद्योग बंद होने के रास्ते पे आ जाएंगे. लघु, सूक्ष्म, मध्यम श्रेणी और सोलार वाले भी यहाँ पे धंधा बंद करके बाहर जाना पड़ेगा. तो सरकार ने पुनः इसका निर्णय करना चाहिए. जो MERC ने गलती पहले की है, फिर से हम कहते हैं उस MERC ने गलती की है, उसको सुधार के जो पहले रेट थे उसे कम करके लोगों तक दे दे हुए, जिससे कि हम आगे प्रतिस्पर्धा में टिक सके, लोग आसानी से रह सके और सरकार को ये धन्यवाद दे सके कि अपने रेट कम कर दिए.
आपने इसके बारे में किन किन को आपने निवेदन?
हमने CHANDRAPUR के पालक मंत्री अशोक जी उइके, सुधीर मुनगंटीवार जी, देवराव भोंगले, किशोर जोरगेवार जी, बंटी भांगड़िया, विजय वडेट्टीवार जी और अड़बले जी और हमारे खासदार सबको निवेदन दिया है और कलेक्टर को भी कल निवेदन दिया गया है. और पूरे हमारे जो जितने महाराष्ट्र के एसोसिएशन है, सबको इस बारे में हमने आगाह कर दिया कि हमारे उद्योग बंद हो जाएंगे, व्यापार बहुत नुकसान में आ जाएंगे.
उद्योग और रोजगार पे क्या असर पड़ेगा?
उद्योग पर तो अभी ऐसे फर्क पड़ रहा है, लाड़की बहन के कारण पहले वर्कर नहीं मिल रहे और जो ये स्कीम चल रही है तो उसके तो नुकसान है ही. और दूसरा जो ये रेट बढ़ गए, इससे हमारी कॉस्टिंग नहीं आएगी, क्योंकि आज भी हमारे उद्योग में 20% लेबर कम है और ये रेट बढ़ने से हमको लगता है कि हम हमारे उद्योगों को भी बंद करना पड़ेगा और हम बैंक के कर्जदार हो जाएंगे पूरे के पूरे.